वळूया पुढल्या बातमीकडे. बांगलादेशी घुसखोरांना राज्यातून हाकलून द्या, मिलिंद देवरा यांचं मुख्यमंत्र्यांना पत्र. सैफवरील हल्ल्यानंतर घुसखोरांचा मुद्दा ऐरणीवर. वांद्रे येथील सैफ अली खानच्या घरात घुसून सैफवर हल्ला करणारा आरोपी बांगलादेशी असल्याचं पोलीस तपासात समोर आलं. या निमित्तानं मुंबईत राहणाऱ्या लोकांच्या सुरक्षिततेची खबरदारी घ्यावी लागेल. बांगलादेशी घुसखोरांना राज्यातून हाकलून लावण्याची मागणी शिवसेनेचे राज्यसभेचे खासदार मिलिंद देवरा यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांना लिहिलेल्या पत्रात केलेली आहे. मुख्यमंत्र्यांना त्यांनी काय पत्र लिहिलंय आपण पाहूया. मुंबई अधिक सुरक्षित करण्यासाठी ठोस उपाययोजना करण्याची आवश्यकता आहे. राज्यभरात राहणाऱ्या बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांवरती नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. राज्यभरातील बेकायदेशीर बांगलादेशी स्थलांतरितांचे सखोल ऑडिट करा. अवैधरित्या राज्यात राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना राज्यातून हाकलून लावा, असंही मिलिंद देवरा यांनी पत्रात म्हटलंय. नोकरी देण्यापूर्वी कागदपत्रांची पडताळणी न करणाऱ्या एजन्सीजवर कठोर कारवाई करा, असंही देवरा यांनी म्हटलंय.
किसी धर्म के आधार पे मैंने भेदभाव नहीं किया, मैंने किसी धर्म का नाम नहीं लिया इस लेटर में। मैं केवल ये कह रहा हूं कि बांग्लादेश में जो आज का जो वर्तमान की जो परिस्थिति है, बहुत ही अस्थिरता, राजनीतिक अस्थिरता है बांग्लादेश में, आर्थिक अस्थिरता है। उस अस्थिरता के कारण जो आम बांग्लादेशी है, जो बेरोजगार है, वो कहीं पे भी जाने की कोशिश कर रहा है। सबको पता है कि भारत में आर्थिक बढ़ोतरी हो रही है, इकोनॉमिक ग्रोथ हो रही है, लोग यहाँ आने की कोशिश करेंगे। केंद्र सरकार, राज्य सरकार मिलकर बहुत मेहनत, बहुत कदम उठा रहे हैं हमारे बॉर्डर्स को अधिक सुरक्षित बनाने के लिए।
बांगलादेशी घुसखोरांविरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी माजी खासदार राहुल शेवाळेंनी अमित शहा यांच्याकडे केली होती आणि त्यावर केंद्रीय गृहमंत्रालयाचं तातडीनं उचित कारवाईचे आदेश दिल्याची पोस्ट शेवाळे यांनी केलेली आहे. काय म्हटलंय राहुल शेवाळे यांनी बघूया. टाटा इन्स्टिट्यूट ऑफ सोशल सायन्सेसचं विशेष सर्वेक्षण आहे असं त्यांनी म्हटलंय. दरवर्षी बांगलादेश आणि म्यानमारमधून मोठ्या संख्येनं बेकायदेशीर घुसखोर देशात प्रवेश करतात. या घुसखोरांवर कठोर कारवाई करण्याची मी विनंती केली होती असं राहुल शेवाळे यांनी म्हटलंय. गृहमंत्रालयानं या प्रकरणात योग्य ती कठोर कायदेशीर कारवाई करण्याचे निर्देश दिलेत असंही आपल्या ट्विटमध्ये राहुल शेवाळे यांनी म्हटलंय. गृहमंत्रालय आणि गृहमंत्री अमित शहा यांचे यासाठी त्यांनी आभार देखील मानले ट्विटमधून.
भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी अनेक दिवसांपासून घुसखोर बांगलादेशींचा मुद्दा धरून ठेवलाय. राज्यात राहून घुसखोरी करून अवैधरित्या राहणारे बांगलादेशी देशघातक कारवायामध्ये सक्रिय असल्याचा आरोप त्यांनी याआधी सुद्धा केलेला आहे.
मालेगाव येथे मोठ्या प्रमाणात बांगलादेशी आणि रोहिंग्यांना जन्माचे दाखले दिले जात आहे. या सगळ्या अनधिकृत बांगलादेशी रोहिंग्या यांना परत बांगलादेश पाठवण्यात येणार.
सैफ हल्ल्याचा आरोपी हा बांगलादेशी असून त्याने त्याचं नाव बदलून या ठिकाणी वास्तव्य केलं होतं, नोकरी मिळवली होती. याचा अर्थ अशा घुसखोरांना मदत करणारी टोळी प्रशासनाशी संबंधित असण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, Jai Maharashtra News.